This is Channels Television's breaking news.
लोक बातमीदारच्या बातमीची राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने घेतली दखल. पावसाचे साचलेले पाणी महामार्गाच्या उपरस्त्यातून तात्पुरते काढण्याचे काम सुरू. नवीन नागपूर मुंबई महामार्गाचे काम चालू असताना साक्री फेकरी या गावातील शेतकरी, नागरिक व परिसरातील वाहन चालकांसाठी सर्व्हिस रोड म्हणजे उपरस्ता तयार केला होता व पावसाचे पाणी जाण्यासाठी पाईपलाईन टाकण्यात आली होती. पण ती पाईपलाईन बुजली असल्यामुळे व साक्री रोड हा काँक्रिटीकरण होत असून पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने ते पाणी हायवेच्या उपरस्त्यात साचत होते. त्यामुळे त्या ठिकाणी 3 फूट पाणी साचल्याने नागरिक, शेतकरी व परिसरातील वाहन चालकांना त्या पाण्यामधून आपला जीव मुठीत घेऊन वाहन काढत प्रवास करावा लागत होता. याबाबत लोक बातमीदारचे सहसंपादक राजेश निकम यांनी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून बातमी प्रसारित करताच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी या बातमीची दखल घेतली असून आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी 3 फूट साचलेले पाणी तात्पुरते काढण्याचे काम सुरू आहे. सदर पावसाचे पाणी तात्पुरते स्वरूपाचे काढण्यात येत असल्याने तेथील शेतकरी व वाहन चालकांनी असमाधान व्यक्त करत याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
नमस्कार, मी प्रशांत निकम, स्थानिक शेतकरी व आपले साक्रीचे सहकारी शेतकरी. आज प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून फेकरी आणि साक्री परिसरातील शेतकऱ्यांना नाईच्या सर्व्हिस रोडला जो पाणी साचलेला आहे त्याचा जो त्रास होत होता त्याची दखल घेत नाईच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आज तत्काळ त्या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्यांची टीम पाठवून त्या रस्त्यावरचं पाणी काढण्याचं काम आज सुरू केलेलं आहे. परंतु फक्त काम सुरू न करता त्या कामाचा एक प्रमुख आणि प्रामाणिकपणे विल्हेवाट कायमची लागली पाहिजे अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण प्रत्येक वर्षी हा प्रकार घडतो. कारण काय आहे की जो जुने फ्लड होते, जुने जे नाल्यांच्या ज्या वाहिन्या होत्या त्या या रस्त्यामुळे बंद झाल्या हायवेमुळे आणि त्याचं रूपांतर सर्व्हिस रोडचे जे ना त्याचे जे ड्रेनेज आहे त्या ड्रेनेजमध्ये झालं. परंतु जो नॅचरल फ्लड आहे पावसाच्या पाण्याचा, तो नॅचरल फ्लड त्याची रस्ता सोडत नाही. म्हणून तरीसुद्धा त्यांनी ते प्रयत्न करत आहे, परंतु त्याची नियमित लेव्हल घेऊन आणि रस्त्याच्या जे काही दुभाजक असतील, त्या दुभाजकावरच्या ज्या नाल्या असतील त्यांची नियमित चाचपणी करून त्या ठिकाणी जे त्याच्या बाजूचे जे अंडर कव्हरेजला जे नाले लागलेले आहे त्या नाल्यांमध्ये ते पाणी सोडावं. कारण जेणेकरून काय की शेतात पाणी थांबतं आणि शेतात पाणी थांबल्यामुळे शेतकऱ्याचंही नुकसान होतं आणि सरकारला मग त्याची भरपाई मागण्याचं काम होतं. परंतु मुळात आपण आपल्याकडनं किंवा काही काम करत असताना झालेल्या चुकांना आपण त्या ठिकाणी हे करायला नको, पाठीशी घालायला नको. म्हणून जे काम करायचं आहे ते प्रॉपर काम करून त्यांनी त्याचं रेग्युलर सोल्युशन काढलं पाहिजे, ही आमच्या ग्रामस्थांची व शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे. यहाँ सब खेती वाले लोग, किसान लोग जमा हुए, ये लोग आए, पत्रकार लोग, इन्होंने किया. जब NHAI को समझा कि उधर कुछ प्रॉब्लम आ रहा है, तो वो तो कोई बात नहीं सुन रहा था.
नहीं, आपने पहले किसको
किसको नहीं, वो आए थे.
ऑनलाइन कंप्लेंट डाली,
ऑनलाइन कंप्लेंट डाले.
मैंने RTI डाला था 7 तारीख को. 20 दिन हो गए, आज 21 दिन हो गए. 21 दिन के बाद वो रजिस्टर हुई कंप्लेंट. रात को मैसेज आया मेरे को.
वो जो पानी आ रहा है ना ऊपर से, उसको अगर इधर ना लाते हुए अगर डायरेक्ट उधर इसका पेरेंट उसके अगेंस्ट उधर उधर भी नाला है, वो नाले में अगर ये ऐसा बड़ा पाइप डाल के अगर जोड़ देते तो पूरा सोल्यूशन हो जाएगा, परमानेंट सोल्यूशन.
कल रात को कंप्लेंट रजिस्टर हुई 21 दिन के बाद.
कल आएंगे हमारे साथ लोग.
अभी टेम्पररी जेवण सध्या ते तात्पुरते पाणी काढत आहे, तसे पाणी तात्पुरते न काढायला नको, आम्हाला तात्पुरता काम नको.
आप उनको बुलाओ, देखो.
तर व पाण्याचा निचरा न झाल्यामुळे शेतातील हंगामाचे नुकसान होत आहे. तर याचे नुकसान जर झालेच तर आम्ही नुकसान भरपाईचा दावा टाकणार.
मी सुनील बिरोड, ग्रामपंचायत सदस्य तसंच शेतकरी. आमच्या इथं हायवेच्या बाजूला जे साईड रोड काढलेला आहे त्या ठिकाणी मोठी डाब साचलेली आहे पाण्याची. डाब म्हणजे त्यात फटफटी सुद्धा जाऊ शकत नाही. गाडा बैल जर गेलं तर बैलाच्या पोटाला पाणी लागतं. तर तो जो रस्ता आहे त्यांनी आज काम सुरू केलेलं आहे, पण तात्पुरतं पाणी काढण्याचं काम केलेलं आहे. तर आम्हाला तात्पुरतं पाणी काढायला नको, आम्हाला कायमस्वरूपी रस्ता, त्या रस्त्यात पाणी साचलेलं नको आणि साईडच्या नाल्या ज्या आहेत त्या साड्या नाल्यांचा निचरा व्हायला पाहिजे पाण्याचा, तर आमच्या शेतकऱ्याचे पीक वाचतील, अन्यथा पूर्ण पिकाची नुकसान भरपाई आहे ते आम्हाला द्यावं लागेल, याची नोंद घ्यावी.